हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. तर कोकणामध्ये आता मोठ्या प्रमाणात काजूचा सीझन चालू झाला आहे आणि तुम्हाला सगळीकडे काजूंचं म्हणजे काजूच दिसतील. मग गावठी असतील, बाजारी असतील. तर दोन प्रकारचे आपल्याकडे काजू मिळतात, गावठी पण मिळतात आणि बाजारी पण. पण सो बाजारी ज्या असतात त्या आता सुरुवात झाल्यात, पण ज्या गावठी आहेत त्या आता लागायला स्टार्ट झाल्यात. पण ज्या तुम्हाला काजू दिसत आहेत ह्या सगळ्या आपल्या बागेतल्या काजू आहेत. दोन्ही ज्या बागा आहेत तिथल्या काजू आहेत ह्या. सो आपण त्या कापलेल्या आहेत आणि दरवर्षीप्रमाणे आपण ज्या काही काजू जुनजून असतात त्या आपण साईडला काढून सुकवतो. तर ह्यावेळीसुद्धा आपण असंच केलेलं आहे. काजू कापून ज्या काही कोवळ्या असतात, कसं असतं जेव्हा आपण एखाद्या काजू काढत असतो त्याच्यामध्ये एखाद दुसरी काजू ही कोवळी निघते. तर त्यातल्या ज्या कोवळ्या आणि बाई असतात त्या आपण भाजीसाठी सेपरेट ठेवतो आणि ज्या एकदम व्हाईट असतात ना त्या पूर्ण आपण बाजूला काढतो आणि मग त्या सुकायला टाकतो. तर अशा पद्धतीने आपण ते करतो. मी पण ते तुम्हाला दाखवते. पण त्याआधी ही जी बघा, ही जी सालं आहेत तरी आपण ही जमून ठेवली आहेत. ही सालं आपण काय टाकणार नाही. त्याचा जो फायदा आहे, ह्याचा जो आपण वापर करतो ते पण मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे की ह्याचा वापर आपण कशा पद्धतीने करतो. आणि हे जी सालं आहेत ते पावसाळ्यात उपयोगी येतात. म्हणजे तीच आपली जी लावणी असते, तर लावणी जेव्हा आपण पेरतो, म्हणजे जेव्हा पेरणीची वेळ असते तेव्हा पेरलेल्या याच्यामध्ये जी रोपं तयार होतात ती रोपं किड्या वगैरे खातात आणि त्याची जी बिळं असतात ती बरोबर त्या शेताच्या भोवतीच असतात. त्या शेताच्या भोवती असलेली जी बिळं असतात त्याच्यामध्ये ही सालं टाकायची असतात. आणि ह्या सालांमध्ये जरी ही सालं सुकली तरी त्याच्यामधला जो असणारा जो चीक असतो तो कायम तसाच राहतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्या होल जे ज्यांची बिळं असतात त्या बिळामध्ये हे थोडे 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 असे हे करून टाकले जातात. आणि ह्याच्यात जो चीक असतो तुमच्या या आता हे बघा, हे प्रॉपर सुकलेली नाही आहे, पण इकडून बघा थोडीफार सुकलेली आहे. सो याच्यात चीक आहे आणि जरी पूर्ण काळी पडली ना, म्हणजे आता बघा इथे जरी बघा पूर्ण काळी पडली आहे, सो हिच्यातसुद्धा चीक खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर अशी साठवून ठेवली जातात हे बघा. सो आम्ही घमेल भरून असे ठेवतो, नंतर पिशवीत किंवा एखाद्या अशा साईडला म्हणजे उन्हात वगैरे असे ढीग घालून ठेवतो. मग जेव्हा कधी आपल्याला गरज पडते तेव्हा उचलून आपण तिथे त्या बिळांमध्ये टाकतो. तर अशा पद्धती या सालींचासुद्धा वापर केला जातो. सो मी आज पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं आहे आणि आता तुम्हाला दाखवते जे आपले गर आहेत ते आपण कसे सुकवतो वगैरे काय. सो चला दाखवते. सो तुम्हाला बघायला मिळेल इकडे आपण असे म्हणजे ना वारा लागण्यासाठी आपण इथे सगळे घर ठेवलेले आहेत, प्लस इकडे घर ठेवलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल कुठे कुठे अशा कोवळ्या काजू आहेत. ह्या बघा, ह्या कोवळ्या काजू आहेत ना त्या आपण अशा बाजूला काढणार आहोत. हे बघा, ह्यांचं काय होतं, ह्या जरी आपण उन्हात सुकायला टाकलो ना तर त्या म्हणजे पूर्ण सुकतात आणि त्याचा जो गर असतो तो नीट राहत नाही. किंवा तुम्हाला दाखवते आहेत आपल्याकडे गेल्या वर्षी सुक्या काजू, त्या आपण दाखवते.
बघा, ह्या ज्या कोवळ्या असतात ना त्या सुकवून काहीच उपयोग नसतो, पूर्णपणे त्या अशा कोमेजून अशा जातात आणि ऊन लागल्यानंतर पूर्ण सुकून जातात. त्याच्यामुळे हे आपण टाकत नाही, हे आपण इकडे अशा सेपरेट ठेवतो. सो हे बघा, ही एकदम म्हणजे खूपच कोवळी आहे. कोवळी काजू म्हणजे कशी ओळखायची, पूर्ण हिरवी असते. आणि कोवळ्या काजू हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपण काजू काढतो तेव्हा एखाद दुसरी कोवळी काजू ही निघतेच. तर आता आपण ज्या काजू कापलेल्या आहेत ना त्या मी अशाच ठेवलेल्या आहेत जेणेकरून वारा लागावा आणि बऱ्यापैकी ऊन आहे. सो उन्हामध्ये उद्यापासून हे टाकले जातील. पण आत्ताच बघू शकता ह्यांच्या ज्या साली आहेत त्या बघा कशा हे झाल्यात, साईडने कशा सुटावल्यात हे बघा. आणि हे जे वरचं जे त्याचं जी साल आहे ती पण थोडी कडक झाली आहे. सो हे वाऱ्यावरती ठेवलेलं आहे त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने आपण ह्या काजू सुकवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आता आपल्या हा काजू तरी मे जूनपर्यंत आहेत. सो म्हणजे आता जशा लागतात तशा अजून मोहरसुद्धा येतील काजूंना, त्यामुळे थोडा उशीर लागेल. तर ह्या ज्या काजू असतात त्या आपल्या चालूच असतात आणि जसजशा आपण घरी आणतो भाजीला वगैरे, मग त्यातल्याच आपण ज्या जुनजुन काजू असतात ना त्या आपण सुकवतो आणि नंतर मग पावसाळ्यात वगैरे आपल्याला जर भाजी खाऊशी वाटली की मग ते गरम पाण्यात टाकायचे आणि नंतर मग त्याची भाजी करायची. सो अशा पद्धतीने आपण हे ज्या बिया आहेत त्या हे करतो आणि जास्तीत जास्त आपण गर काढतो आणि चांगले सुकवून मग आपण मच्छीमध्ये सुद्धा, आणि हे चिकन मटण आणि मच्छीमध्ये जर तुम्ही सांबारामध्ये टाकलात ना ह्या काजू एक नंबर लागतात आणि मस्त लागतात. जी टेस्ट असते ते एकदम भारी लागते. सो अशा पद्धतीने ना ह्या काजू आपण अशा सुकवतो. आणि ह्यांना आता काय कोकणात बऱ्यापैकी ऊन आहे, त्याच्यामुळे ह्यांना काय सुकवायला जास्ती वेळ नाही लागत, पटकन सुकतात. आणि 2-3 ऊनं लावली की चांगली मग ही जी साल असतात ना ती आपोआप निघतात. आपोआप निघाल्यानंतर बरणीमध्ये वगैरे लावून ठेवायची नीट घट्ट, कारण की हे लागतात काजू आतमध्ये भुंगे लागतात. त्याच्यामुळे काजू अशी गोष्ट आहे जी जास्त काळ म्हणजे जास्ती काळ जास्त टिकवू नाही शकत, त्यांना भुंगा वगैरे लागतो, त्याच्यामुळे ती लवकरात लवकर संपवायची असतात. सो का आणि जर तुम्ही फ्रीजमधले वगैरे ठेवलात तर ते उत्तम चांगलं राहतात. सो मस्तपैकी बरणीमध्ये वगैरे ठेवायचे साठवून आणि नंतर मग पावसाळ्यात वगैरे तुम्ही मच्छीमध्ये वगैरे किंवा सांबार जे काही बनवाल, चिकन बनवाल, मटण बनवाल, त्याच्यामुळे तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने ह्या ज्या बिया आहेत त्या सुकवल्या जातात आणि सगळीकडेच, आमच्याकडेच असं नाही, सगळीकडेच हे करतात, म्हणजे भाजीसुद्धा घरी खातात. त्याच पद्धतीने ह्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा सुकवल्या जातात सगळीकडे. म्हणजे कोकणामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, सुपांमध्ये जे सूप असतात, बिलांचे सूप तुम्हाला माहिती असेल, जे सूप असतात त्या सुपामध्ये टाकतात. बिया कापून झाल्यानंतर चांगले पुसतात, पुसून झाल्यानंतर मग त्याच्यातल्या निवडल्या जातात काजू, ज्या ह्या निवडलेल्या आहेत. आणि ह्या निवडून नंतर मग सुपात टाकतात आणि मग ऊन लावतात. 2 ते 3 ऊन लागले की काजू एकदम परफेक्ट सुकते आणि चांगले सुकवायचे जेणेकरून त्यांना भुंगा वगैरे लागणार नाही यासाठी. तर अशा पद्धतीने हे बघा चांगले सुकवलेले आहेत.
आणि इकडे काय काय ज्या आपल्या कोवळ्या वगैरे आहेत त्या एका साईडला आहेत आणि ह्या एका साईडला आहेत. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काजू आहेत त्या सुकवल्या जातात. सो दरवर्षी आपण सुकवतो काजू आणि असेसुद्धा घर घेतात काही लोकं, कापलेले घरसुद्धा घेतात सुकवलेले. त्यामुळे आम्ही गेल्या वर्षीसुद्धा दिलेले होते, विकलेले होते. त्याच्यामुळे ह्यावेळेस पण आम्ही कापून वगैरे सुकवून ठेवलेले. आता कसं काजू बऱ्यापैकी आहेत आणि चांगल्या जून झाल्या आहेत, तोपर्यंत चांगले सुकवलेले आहेत. सो म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया कशा पद्धतीने हे काजू कापून सुकवल्या जातात कोकणामध्ये. सो कोकणामध्ये जशा खूप साऱ्या अशा काही गोष्टी आहेत, जशी परंपरा असतील, प्रथा असतील किंवा त्या त्या गोष्टी असतील, तर अशा पद्धतीने केल्या जातात. खूप साऱ्या पद्धती आहेत काजू सुकवण्याच्या वगैरे. तर अशा पद्धतीने बघा सुकवले जातात. आणि दुसरं म्हणजे सांगायचं कारण म्हणजे तुम्हाला माहिती असतील, तुम्हाला सुक्या बिया माहिती असेल, सुक्या बियांचे गरसुद्धा काढले जातात. मग त्या गरांचीसुद्धा भाजी केली जातात. ते एकदम सुके असतात आणि नंतर मग ते पाण्यात टाकतात, गरम पाण्यात, ते त्याची पण भाजी करतात. पण जी ओल्या बियांची जी टेस्ट आहे, कापल्या कापल्या आपण जी भाजी करतो आणि ती टेस्ट त्याच्यामध्ये खूप फरक असतो. त्यामुळे त्याचीसुद्धा भाजी करतात. सो अशा पद्धतीने ही भाजी केली जाते काजूंची आणि अशा पद्धतीने सुकवल्यासुद्धा जातात. आणि ह्याचा फक्त एकच उद्दिष्ट आहे ह्या काजू सुकवण्याच्या मागे, जेव्हा कधी आपल्याला लहर वगैरे आली काजू खायची, तेव्हा तुम्ही तुमचं जे खाण्याची जी इच्छा असते ती पूर्ण होते. तेवढे ह्या काजू सुकवण्यामागचं हे एकच उत्तर आहे किंवा एकच असं दडलेलं, काय म्हणतात, एक वेगळीच गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काजू आहेत त्या सुकवल्या जातात. हा बघा. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तुम्हीसुद्धा कोकणात असाल तर नक्की काजू सुकवा आणि नक्की तुम्ही येणाऱ्या जे काही काळ आहे त्याच्यामध्ये तुम्ही भाजी करून खाऊ शकता पावसाळ्यामध्ये वगैरे. पावसाळ्यामध्ये गरम गरम खूप सारं आपल्याला काय काय खाऊसं वाटतं, त्याच्यामुळे तुम्ही काजूचा आस्वाद घेऊ शकता त्या सीझनमध्ये सुद्धा. सो आता इथे थांबूया, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय. पण जाता जाता एकच सांगेन, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून छान छान व्हिडिओज येणार आहेत, तुम्हाला बघायला मिळतील. तर त्याआधी तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर चला आता इथे थांबते. Bye bye.